नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनल Khekdewala Babaमध्ये. मित्रांनो, आज आपण रात्रीचे अपडेट देण्यासाठी टँकवर आलोय. तर आज लाईट पण नाही. आज मस्तपैकी रात्रीचे अपडेट आपल्याला दिसेल, कारण लाईट नसल्यामुळे आपल्याला व्यवस्थित सगळं कॅप्चर करता येईल. तर चला आपण बघूया आता रात्री टँकचं काय, खेकडे कसे आहेत, काय आहे ते बघूया. इकडे मॅडम मोबाईल पुढचं फ्लॅश लावते. हे बघा मित्रांनो, टँकमध्ये आता तो बघा तिथे एक खेकडा आहे मित्रांनो. खेकड्यावर फ्लॅश नको मारू, खेकडा दिसत नाही. तिथे एक खेकडा आहे मित्रांनो. हा बघा इथे एक खेकडा आहे मित्रांनो. खेकडे रात्रीचे भरपूर बाहेर येतात मित्रांनो. हा बघा मित्रांनो, इथे एक मोठा खेकडा आहे. हा बघा केवढा मोठा खेकडा आहे मित्रांनो इथं. असेच सर्व खेकडे वरती येतात मित्रांनो. हा बघा मोठा खेकडा इथं. चला पुढे चला. हा बघा मित्रांनो, बिळातून एक खेकडा बाहेर येतोय. असे संध्याकाळचे खेकडे भरपूर दिसतात. हा बघा मित्रांनो, इथे एक आहे खेकडा. आता भरपूर खेकडे पाण्यात पण आहेत मित्रांनो, त्यामुळे पाण्यातले खेकडे काही दिसत नाहीत. आता जे बाहेर आले तेवढेच खेकडे आपल्याला दिसतात.
खाली बघा आधी आणि मग पुढे दाखवा. खाली बघून सगळे. अगं तुला नाही का अंधार नाही काहीच नाही दिसत.
हा बघा दगडावर एक खेकडा आहे मित्रांनो. हे बघा ह्या बिळात, ह्या बिळात, सगळ्या बिळामध्ये खेकडे आहेत मित्रांनो. हे बघा या बिळात एक आहे, तिथे एक आहे, तो बघा तिथे एक मोठा खेकडा आहे मित्रांनो. आपल्या टँक मध्ये मित्रांनो एक बेडूक एक आहे. तो बेडूक आपल्या काढून टाकायचा. तो बेडूक भरपूर उड्या मारतोय. हे आपले मित्रांनो सबमर्सिबल पंप आहे. पाणी गढूळ दिसतंय पण मित्रांनो पाणी गढूळ नाही. हा बघा इथे एक खेकडा आहे मित्रांनो.
हा बघा मित्रांनो, इथे काय खेकडा हा इथं आहे, इथे एक आहे. रात्रीचा व्ह्यू बघा मित्रांनो आपल्या टँकचा कसा दिसतोय. हा बघा मित्रांनो, इथे एक खेकडा आहे. हे बघा मित्रांनो, कसे खे बिळाच्या बाहेर खेकडे आलेत. हा आहे, इथं आहे. याच्या गवतात पण भरपूर खेकडे आहेत मित्रांनो. हे बघा, इथे एक खेकडा आहे, इथं आहे. या गवतामुळे मित्रांनो आपल्या खेकडे जास्त काय दिसत नाहीत. तो बघा मित्रांनो, दगडावर एक बसला खेकडा तिथं. हा बघा मित्रांनो, ह्या साईडला एक खेकडा आहे. तसे पाणी भरपूर असल्यामुळे मित्रांनो, हा बघा इथे एक खेकडा आहे. खेकडे भरपूर आहेत मित्रांनो आपल्या टँकमध्ये, पण ते आपल्या ह्या झाडेमुळं आणि पाण्यामुळं काही दिसत नाहीत मित्रांनो ह्याच्यात. तर आहेत मित्रांनो खेकडे भरपूर आहेत. एवढीच की आता पहिल्यापासून मी तुम्हाला रात्रीची कधी अपडेट दिली नव्हती मित्रांनो. रात्री येऊन मी तर टँकवर येतोय नेहमी. इथं बघा, ह्या खाली पण खेकडे आहेत मित्रांनो. ह्याच्यात भरपूर खेकडे आहेत मित्रांनो. खेकड्यांची वाढ पण आपली व्यवस्थित चाललेली आहे आणि खेकडे खातात पण भरपूर. त्यांना आपण खाद्य टाकतो नेहमीच, चिकन वेस्ट, मासे वगैरे. तर आता पण आपण चिकन वेस्ट घेऊन आलो मित्रांनो. आता वाजले साडेसात वाजलेत मित्रांनो संध्याकाळचे. तर आपण त्यांना आता जाताना चिकन वेस्ट टाकणार आहे. बघा मित्रांनो, मोठा खेकडा तिथं आहे. तो बघा आला मित्रांनो इकडं, गेला पाण्यात लपला. दिसतोय का मित्रांनो तुम्हाला तो? हा बघा इथं आहे. हा मोठा, पण एवढा पण मोठा नाही, असा एक मोठा खेकडा आहे मित्रांनो आपल्या टँकमध्ये. आणि मगाशी मित्रांनो मी चिकन वेस्ट गोड्यावर धुवायला गेलतो, तिथं मला एक दोन मोठे खेकडे सापडले. मी ते धरून आणलेत मित्रांनो. ते धरून आणलेत ते मित्रांनो, त्याचं आता आपण घरी गेल्यावर कालवण बनवूया. हा बघा मोठा खेकडा मित्रांनो.
हा मोठा नाही म्हणता येणार जास्त, पण आहे. हा आपण जो दोन धरणावर धरून आणलेला तो खेकडा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कोण जर चॅनलवर नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. सबस्क्राईब याच्यासाठी मित्रांनो, जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन तेव्हा पहिल्यांदा तुम्हाला व्हिडिओ मिळाले पाहिजेत. आणि लाईक केलं तर मला मोटिवेशन भेटतं मित्रांनो. हा बघा मित्रांनो, हा आता गवतात चाललाय वरती. असेच खेकडे भरपूर मित्रांनो गवतात वरती जातात. ह्याच्यात खेकडे भरपूर आहेत, ह्याच्यामध्ये खेकडे भरपूर आहेत, पण आपल्याला ते दिसत नाहीत मित्रांनो गवतामुळं. आपण थोड्या दिवसांनी गवत काढणार आहे, जेणेकरून नवीन गवत आपलं येईल. ह्या गवताचं बी पडले ते गवत आपलं परत नवीन येईल आणि टँक चांगला परत हिरवागार वाटेल आपल्याला. हा बघा चाललाय मित्रांनो तो गवतात कसा बघा. तर चला मित्रांनो, अशीच वरचीवर अपडेट तुम्हाला मी रेग्युलर देत राहीन. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा मित्रांनो. चला, thank you मित्रांनो.